गोंशहत्याबंदी सुधारित कायदा रद्द करण्यात यावा. ऑल इंडिया जमियतुल कुरेश संघटनेचे आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. प्रवीणदादा रणबागुल, मराठवाडा उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, धाराशिव येथे गोंशहत्याबंदी सुधारित कायदा 2015 रद्द करण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी ऑल इंडिया जमियतुल कुरेशी संघटनेच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने उपस्थित राहून पाठिंबा देण्यात आला. महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला आहे, तेव्हापासून शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा जनावरांच्या खरेदी विक्रीच्या व्यवसायात राज्यातील कुरेशी समाज व्यापाऱ्यांचा प्रामुख्याने समावेश आहे. यांच्याकडे खरेदी विक्रीचे अधिकृत परवानेही आहेत. अशा जनावरांच्या खरेदी विक्रीतून ते आपला उदरनिर्वाह चालवितात. विशेष म्हणजे ही जनावरे कत्तलीसाठी वापरली जात नाहीत. असे असतानाही तथाकथित गोरक्षकांकडून कुरेशी समाज आणि व्यापाऱ्यांना लक्ष्य केली जात आहे. असे प्रकार तातडीने थांबविण्यात यावे यासह अन्य मागण्यासाठी सोमवारी जिल्हा कचेरी समोर ऑल इंडिया जमियतुल कुरेशी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यात आला. याप्रसंगी मराठवाडा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी प्रवीणदादा रणबागुल, जिल्हाध्यक्ष धाराशिव ॲड. प्रणित डिकले, जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, BT Shinde, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अनुराधा लोखंडे, वंचित बहुजन आघाडी जनरल ट्रान्सपोर्ट कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सुधीर वाघमारे, विकास बनसोडे, नासिर शेख, रविकिरण बनसोडे, राहुल पोरे, रुस्तम खा पठाण, अरुण गरड, मोहनदादा बनसोडे, प्रा. विनोद आंबेवाडीकर, भाऊसाहेब आंदुरकर, नासिर शेख, रविकिरण बनसोडे, शिवाजीराव कांबळे, विकास बनसोडे, परमेश्वर लोखंडे, डॉ. बाळासाहेब चंदनशिवे, तानाजी जाधव, अमोल शेळके, कृष्णा शिनगारे, उमेश कांबळे, महेश गायकवाड, विद्याताई वाघमारे, मंगलताई आव्हाड, गोविंद भंडारे, जीवन कदम, नामदेव वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा उमाकांत गायकवाड, प्रा. अरविंद खांडकेसर, मिलिंद रोकडे, रामभाऊ गायकवाड, रमेश गंगावणे, परंडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, धीरज शिंदे, सोमनाथ नागटिळक उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. आज जो सरकारच्या वतीनं कुरेशी समाजावर, अल्पसंख्याक समाजावर ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार चालू आहे, तो कदापि वंचित बहुजन आघाडी पक्षाला मान्य नाही. कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी उभं राहायचं काम त्यांनी केलेलं आहे. परवाच आपण सोमनाथ सूर्यवंशी हे जे परभणीचं प्रकरण बघितलं, तर त्या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या वर अत्याचार केला आणि त्याला संपवण्याचं काम केलं. त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर त्या कुटुंबाच्या सोबत उभा राहिले आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं आणि पोलिसांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले. थोडक्यात मला सांगायचं आहे की आपल्या सर्व मागण्यांसोबत वंचित बहुजन आघाडी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी आपल्या सोबत उभारणार आहे आणि आमचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आमचा जाहीर पाठिंबा तुमच्या सर्व समाजाला आहे. धन्यवाद.
यहाँ पर आए हुए जितने भी अभी तक अपने आभार।